नमस्कार मित्रांनो, आता जी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे संजय गांधी निराधार योजनेबद्दल, तुम्ही बघू शकता इथं ऑक्टोबर नोव्हेंबर 2 महिन्याचे पैसे आलेले आहेत. म्हणजे पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, या ज्या ताई आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे ऑलरेडी आलेले आहेत. मित्रांनो, कसं कसं आहे, काय काय होऊ शकतं याच्यात आपण बघूयात. तर बघा, ह्यांच्या इथं ह्या ज्या ताई आहेत यांनी काय म्हटलं की 2 महिने झाले पैसे आले नाही आहेत, अहमदनगर जिल्हा. आता इकडे बघा, यांनी 10 दिवसापूर्वी आपल्या व्हिडिओवर काही कमेंट करून सांगितले होते की लवकर पैसे पाठवा व तसंच 6 दिवसांपूर्वी पण यांनी एक कमेंट केला होता की 3 महिने पैसे नाहीत. तसंच कसं असतं मित्रांनो, जर तुम्ही इथं कमेंट करताना तर ते कळतं बऱ्याचशा जणांना. आता बघा, ऑक्टोबर नोव्हेंबर 2 महिन्याचे पैसे आलेत. आता याच्याने काय होतं की जसं तुम्ही कमेंट करताना तर तुम्ही इथं तुमचा जिल्हा वगैरे पण टाकत जा, कोणत्या जिल्ह्यातनं तुम्ही बघतायत, म्हणजे कसं लोकांना समजायला पण सोपं पडेल. आता जसं या ताईंचे पैसे 2 महिन्याचे ऑलरेडी जमा झाले आहेत, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, बरोबर. आता बघा, यांचं काय म्हणणं आहे की डिसेंबर महिन्याचे पैसे नाही आलेत, म्हणजे फक्त एका एका महिन्याचे पैसे बाकी आहेत, बाकी सर्व पैसे यांना जे आहे ते जमा झाले आहेत. तर तुम्हाला जमा झाले का नाही झाले हे पण तुम्ही सांगा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की पैसे शक्यतो एकदाच येतील, 2-3 महिन्याचे पण सोबत येऊ शकतात. आता बघा, यांचा काय मेसेज आहे की ऑक्टोबर नोव्हेंबर व डिसेंबरचे पेन्शन जमा झाले नाही, कोल्हापूर जिल्हा. तुम्ही इथं जिल्हा जर टाकत गेला ना तर बाकीच्यांना पण समजायला सोपं पडेल. आता यांचं काय म्हणणं आहे की 2 महिने झाले पैसे आले नाही, अमरावती जिल्हा. आता याच्याने कसं होतं की त्या त्या जिल्ह्यातले जर लोकं बघतील तर त्यांनाही समजायला सोपं पडेल. आणि तसंच यांनी कमेंट करून सांगितलं होतं की ऑक्टोबर नोव्हेंबर 2 महिन्याचे पैसे आले आहेत, म्हणजेच काय की पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्येही संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात होऊनच जाईल. तसंच जर लेटेस्ट जो काही अपडेट असेल त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहोत. तुम्ही आमचं जे चॅनल आहे India News Update याला जरूर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तसंच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता तुमच्या मित्रांसोबत, जेणेकरून त्यांनाही समजेल की संजय गांधी निराधार योजनेचे जे अनुदान पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.